नवी मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडूनच बॅरिकेड्सची चोरी, रंगेहात पकडले गेले भंगार दुकानात सौदा करताना. नवी मुंबई महानगरपालिकेच्या विभाग ग अंतर्गत रस्ते आणि फुटपाथ दुरुस्तीचे काम नियमितपणे सुरू असते. या कामासाठी वापरली जाणारी लोखंडी बॅरिकेड ही सार्वजनिक सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची असतात. मात्र धक्कादायक प्रकार म्हणजेच हेच बॅरिकेड्स चक्क महापालिकेचे काही कर्मचारी चोरी करून भंगार दुकानात विकत असल्याचे समोर आले. महत्वाचे म्हणजे या कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडण्यात आले असून ते बॅरिकेड्स एका भंगार दुकानदाराला विकण्याचा प्रयत्न करत होते. पोलिसांनी संबंधित आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या चौकशीत अनेक धक्कादायक बाबी उघड होण्याची शक्यता आहे. स्रोतांच्या माहितीनुसार ही चोरी एखाद्या ठरवून रचलेल्या रचनेचा भाग असू शकते, ज्यामध्ये महापालिकेतील इतर कर्मचारीही सामील असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी वापरली जाणारी साधनेच जर अशा पद्धतीने लंपास केली जात असतील तर हाच लोकसेवेचा गाभा ढासळल्याचे ठळक उदाहरण आहे. या प्रकरणामुळे महापालिकेच्या कार्यप्रणालीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित अधिकाऱ्याकडून ठोस कारवाई आणि यंत्रणेद्वारे दोषींवर कडक पावले उचलली जातील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. Prime Media twenty four साठी संजू पाटील, नवी मुंबई.
हे मुंबई नगर महानगरपालिकेचे बॅरिकेड्स वगैरे आहेत आणि हे कामगार लोक आहेत बघा, त्यांनी हे स्वच्छ सर्वेक्षणचे बोर्ड त्या भंगारवाल्याच्या दुकानात विक्रीसाठी आणलेले आहेत बघा. आणि हे त्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, त्या गाडीचे ड्रायव्हर आहेत बघा. अशा पद्धतीनं मुंबई महानगरपालिकेचे बॅरिकेड असतील, मोडलेले लोखंडाचे साहित्य असेल, हे साहित्य अनधिकृतपणे अशा पद्धतीने हे काढून अनलिगली अशा पद्धतीने गाडीमध्ये भरून आणून ही गाडी इथे लावलेली आहे. ही गाडीचा नंबर बघा, ही गाडी लावलेली आहे या ठिकाणी आणि या गाडीतून हे बॅरिकेड्स मोडलेले वगैरे अशा पद्धतीने आणून भंगारमध्ये घालण्याचं काम हे केलं जात आहे. आणि हे जे भंगारवाले आहेत हे सगळे आता बघा, हे हे भंगारवाले आहेत, हे सगळे भंगारवाले गव्हर्नमेंटचे हे जे प्लेट आहेत ते सगळे गव्हर्नमेंटचे प्लेट अशा पद्धतीनं आणून विक्री केली जात आहे. मी पत्रकार संजय पाटील या ठिकाणी आलो असता हे मला आढळून आले. काय नाव तुमचं आणि कुठल्या साहेबांनी काय सांगितले?
साहब पाठवतो
साहेबचं नाव सांगा फक्त, नाही तर तुम्ही अडकाल, तुम्ही तुमची नोकरी जाईल.
हो साहब.
साहेबाचं नाव सांगा,
पंकज.
संपूर्ण नाव सांगा.
हे बघा, साहेबांचा नंबर आहे. पंकज पंकज निकोसे, पंकज निकोसे साहेबांनी अशा पद्धतीने विक्री करायला सांगितलेलं आहे. आणि हे भंगार, लाखो रुपयाचे भंगार अशा पद्धतीनं हे विक्री केली जाते. दुपारी मनुष्य वस्ती, मनुष्य लोक कमी असताना अशा पद्धतीने भंगारमध्ये बॅरिकेड्स विकले जात आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या गाड्या जी पी आर एस लावून चालत असतात आणि अशा पद्धतीनं हे बॅरिकेड्स, लोखंडी पाट्या विक्री केली जात आहे. तर यावर तातडीनं फार मोठ्या प्रमाणात कारवाई करणं गरजेचं आहे. काय झालं?
मी तो ढाकण विकतो. तो ढाकणचा काय हे नाही, कधी कधी ढाकण.
ड्रायव्हर कोण आहे ड्रायव्हर?
मी आहे.
हे असे झाकणं झाकणं सुद्धा अशा पद्धतीनं विकते ते. अशा पद्धतीने झाकणं सुद्धा गटारावरची विकायला आणलेले आहेत बघा.
हा लेबर आहे का?
हे अशा पद्धतीने काम.
कशासाठी करतो रे?
हे देखो.
हाँ? पगार नहीं मिलता है क्या तेरे को? ये किसका है? नहीं, शाम को आने का उधर होटल पे. अब पगार क्यों नहीं लेता है? पगार नहीं देता क्या तेरे को कंपनी? फिर काय के लिए ऐसा काम करता है? दोबारा बोलेगा तो क्या ये बार बार होता है क्या? तो क्या बाद में हमारे सामने का ड्राइवर किधर है?
हे-
मी सांगितलं त्यांनी.
पंकज साहेबांना बोलवून घ्या ना, साहेबांना बोलवून घ्या ना.
हो साहेब, इधर आ जाओ ना.
हाँ, इधर.
दोन मिनिट मी इथे पहुंच जाऊ मग.
दे दे दे.
हे अशा पद्धतीनं मु- मुंबई महानगरपालिकेचे बॅरिकेड्स अशा पद्धतीने. अजून हे एक बॅरिकेड आहे बघा. एक तर विकलेलं आहे त्यांनी तिथं आणि हे दुसरं बॅरिकेड पण घेऊन जाणार होते, परंतु आम्ही त्यांना रोखलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने फार वाईट परिस्थिती आहे राव. हा, गव्हर्नमेंटचे हे जे बॅरिकेड्स आहेत रस्त्याच्या कडेचे, ते अशा पद्धतीने आणून विक्री केली जाते भंगारमध्ये. हा, नेमकं गव्हर्नमेंट करतंय काय? मुंबई महानगरपालिका आशिया खंडामधील सगळ्यात एक नंबर महानगरपालिका. अतिशय चांगल्या व्यवस्थांना व्यवस्थापन त्याचं केलं जातं. मोठे मोठे अधिकारी असतात आणि स्वच्छ मुंबई, नवी मुंबई महानगरपालिका असते. आणि ह्या महानगरपालिकेचे हे जे अधिकारी आहेत यांना पगार जर पुरत नसेल आणि हे सब म्हणजे एवढं एवढं खुलेआम हे या गाडीतून आणून भंगार या ब- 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 भंगारमध्ये विक्री जाते लोखंड वगैरे. हा, डम्पिंग ग्राउंड एवढं मोठं असताना नगरपालिकेचं परस्पर हे अशा पद्धतीने विकलं जातं. आणि भंगारवाला सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या संपत्तीमधील हे जे लोखंडी साहित्य हे भंगारवाला सुद्धा बिनदिक्कतपणे हा घेतो, तर ह्या भंगारवाल्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे. पत्रकार संजू पाटील, नवी मुंबई, कोपरखैराणे.